कधी कधी मोठ्या टू व्हीलर सुद्धा असतात, त्यामध्ये कशी कारवाई करण्यात आली आहे सर?
उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सिंधुदुर्ग यांच्या अंतर्गत येणाऱ्या आपला सीमा तपासणी नाका इन्सुली तसेच वायू पथा पथकामार्फत मागील दोन दिवसापासून जवळपास पंच्याण्णव वाहनं सर्व बसेस तपासण्यात आलेली आहे. त्यापैकी वीस बसेस ह्या दोषी आढळल्या. त्यामध्ये म्हणजे आंब्याच्या पेट्या, काही त्यांची पार्सल, कोणाचे काही मोटरसायकल वगैरे ट्रान्सफर करणार असतील अशा वाहनावर आपण वीस वाहनावर कारवाई केलेली आहे आणि त्यामधून दोन दोन लाख दहा हजार रुपये आपल्याला महसूल प्राप्त झालेला आहे.
वाहनधारकांना तुम्ही आवाहन काय कराल या अशा संदर्भातल्या कारवाईवर?
वाहन धारकांना ना वाहनधारकांनी फक्त म्हणजे बसेस ज्या राहतात त्या फक्त बसेसमध्ये प्रवासी आणि प्रवाशासोबत त्यांचं जे सोबतचे सामान राहते तेच त्यांनी वाहतूक करावं बसेसमध्ये. इतरत्र जो सामान असते त्यासाठी ते मालवाहतूक वाहन आहेत त्याच्यामध्ये त्यांनी म्हणजे वाहन ज्याचा माल असेल त्यांनी सुद्धा मालवाहतूक वाहनाचा वापर करावा. हे आम्ही प्रादेशिक परिवहन कार्यालय सिंधुदुर्गतर्फे सर्वांना नम्र आवाहन करतो.